उगा काय तर बकलून नाही हाय Subhash deshmukh मोठ्या गावाला येते, इकडं नाही ती पारका गावाला.
अजून काय बी केलं नाही. पाच वर्ष झालं काय बी सुद्धा केलेलं नाही.
शेतकऱ्यां
आमची गावात अजूनपर्यंत त्यांनी पाय बी ठेवलेलं नाही.
मला असं वाटतं हे आमच्या आमदारचं काहीच काम नाही.
नमस्कार, मी विश्वभूषण लिमये आणि डायरी विधानसभेची या सकाळ माध्यम समूहाच्या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर सकाळ माध्यम समूह या येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन इकडच्या सर्वसामान्य लोकांच्या नेमक्या समस्या काय आहेत, इकडच्या लोकांना नेमका प्रतिनिधी कसा हवा याबद्दल जाणून घेत आहोत. आता मी सध्या आहे सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी गावच्या कट्ट्यावरती काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगाल, खरं तर मागच्या दहा वर्षापासून तुमच्या मतदारसंघामध्ये माजी सहकार मंत्री Subhash deshmukh हे नेतृत्व करत आहेत, समाधानी आहात तुम्ही त्यांच्या कामावर?
काय बी काय बी केलं नाही, काय बी केलं नाही. तुमची रस्ता करतो म्हणलं रस्ता केला नाही, काय बी केलं नाही. मठाच्या यात्रेला हजारो भाविक येत आहे, हजार ते दोन हजार लोक येत आहे. धोराळ्यामध्ये उडवत गाडी उडवत येत आहे, त्यांनी रस्ता केलेला नाही. अजून काय बी केलं नाही. पाच वर्ष झालं काय बी सुद्धा केलेलं नाही.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती त्यांनी काही भूमिका मांडली आहे, काही तुमच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत?
काय बी केलं नाही. शेतकरीच्या बद्दल काय पीक विमा दिलं नाही, नुकसान भरपाई दिलं नाही, काय बी दिलेलं नाही. आमची गावात अजूनपर्यंत त्यांनी पाय बी ठेवलेलं नाही. सरपंची भाऊ चिदानंद हनुमंत लोणारे, मी नाव सांगतो, बापूला सांगा.
गावामध्ये तरुण आहेत, विद्यार्थी आहेत, पोरांच्या हाताला कामं आहेत का इकडे?
कुठलं काय काय एक काम नाही, काय नाही. हे असलं पोरं उडण टप्पू फिरायलंय, एक काम नाही, काय नाही. त्यांनी उद्या मला गोळी घालून मारू दे, मी काय आहे ते सरळ बोलणार आहे.
खरं तर तुमचं जे गाव आहे ते तुमच्या लोकप्रतिनिधींनी, तुमच्या आमदाराने दत्तक घेतलेलं होतं. तुमच्या गावाला म्हणा म्हणावा तसा न्याय मिळालेला आहे का?
दत्तक घेतलंय, काय केलंय
नाही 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 न्याय मिळालं नाही, अजिबात न्याय मिळाला नाही.
काय मला सोडून हा माणसाला विचार
का काय केलं नाही त्यांना, अजिबात काय केलं नाही कामाचं. पाण्याचं अडचण, एवढा अडचण असन उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यात पाण्याचा अडचण होता. पाणी प्यायला पाणी मिळालं नाही आम्हाला अक्षरशः. कसा काय करावं म्हणून शेतकरी जवळ जाऊन पाणी आणलं, शेत शेतकरी बी नको म्हणत होता, आम्हालाच प्यायला पाणी नाही, तुम्हाला कुठला द्यावं, हे समजा अडचण होता.
इलेक्शन आल्यावर
एवढा असून बी को कोण दक्षता घेतलं नाही, काय नाही. तेव्हापासून आम्ही कॅन्सलच करून टाकतो ती काय
सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं काम आहे, त्यांचे कारखाने आहेत, तुमची मुलं असतील त्यांना काम मिळाले?
हे काय मिळालं नाही.
कोणाला बी लावलं नाही हो.
एक मुलाला सगट घेतलं नाही ते, एक मुलासाठी कुठला मुलगा गेला नाही काय नाही. हां, उगा काय तर बकलून नाही हाय Subhash deshmukh मोठ्या गावाला येते, इकडं नाही ती पारका गावाला.
काय किंमत नाही. इथं बारका गाव म्हणून असं पुसून काढले ते.
काय सांगत नाही. आमचा पोरगा सुशिक्षित बेकार आहे, त्याला कुठं नोकरी नाही आणि एम ए झालं आहे आणि कॉम्प्युटर कोर्स पूर्ण झालं आहे. कुठं अर्ज करायला गेलं तर काय नंबर लागत नाही, काय नाही. मार्केट यार्डामध्ये गेलो होतं, तिथं एक जागा होता, पहिलाच भरून टाकले म्हणले सांगितले आणि आमच्याकडनं दीड दीड हजार रुपये घेऊन अर्ज भरून घेतले.
महिलांसाठी लाडकी बहीण योजना लागू केलेली आहे, त्याचा काय फायदा होताना दिसत नाही?
काय फायदा होतं आहे? हे इलेक्शन असं तर होणार, इलेक्शन संपल्यावर त्यांनी निवडून आलं नाही तर बंदच होणार की.
सध्या जे लोकप्रतिनिधी तुमचं इकडं नेतृत्व करत आहेत त्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात?
अतिशय खुश आहोत, कारण साठ सत्तर वर्षात आणि दहा वर्षातला फरक काढला तर दहा वर्षामध्ये आमच्या गावात साठ ते सत्तर लाख रुपये निधी हा फक्त आमच्या इथले आमदारांनी आपल्या गावाला दिलेला आहे. तालुक्याचे सोडा, आम आमच्या गावाला साठ लाख रुपये त्यांनी स्वतः त्यांच्या आमदार फंडातून निधी दिलेला आहे.
मला असं वाटतं हे आमच्या आमदारचं काहीच काम नाही, काहीच काम नाही. मला असं वाटतंय, मला योग्य ते वाटतंय की महाविकास आघाडी अमर पाटील हे आम्हाला इच्छुक उमेदवार आहेत.
ज्येष्ठांमधून लोकप्रतिनिधींबद्दलची नाराजी जी आहे ती दिसून येते. काही युवक जे आहेत ते लोकप्रतिनिधींच्या कामावरती खुश दिसत आहेत, काही युवक त्यांच्या कामावरती नाराज दिसत आहेत. त्यामुळं वेगळा पर्याय शोधण्याच्या प्रयत्नामध्ये इकडच्या जनतेचा कल जातोय का असा प्रश्नसुद्धा या निमित्तानं उभा होतोय. त्यामुळे आता बघणं गरजेचं असणार आहे की या विधानसभा निवडणुकीमध्ये सोलापूर दक्षिणमधील जनता नेमकं कुणाला निवडून आणते. विश्वभूषण लिमये, सकाळ डायरी, दक्षिण सोलापूर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.